पृथ्वी, आपला निळा ग्रह. पण या निळ्या रंगामागे नक्की दडले तरी काय? आज आपण पृथ्वीच्या जीवनवाहिन्या असलेल्या पाण्याच्या जगात एक डुबकी मारणार आहोत. अगदी अथांग महासागरांपासून ते जमिनीला जोडणाऱ्या अरुंद जलमार्गांपर्यंत. तर मग चला सुरू करूया आपल्या ग्रहाचा हा जलीय प्रवास. कधी विचार केलाय की आपल्या पृथ्वीचा जवळजवळ तीन चतुर्थांश भाग हा पाण्याने झाकलेला आहे? हो, तब्बल सत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के. आणि म्हणूनच तर आपण आपल्या ग्रहाला निळा ग्रह असं म्हणतो. ही खऱ्या अर्थाने एक विशाल निळी दुनिया आहे. तर या पाण्याच्या अफाट साम्राज्याला म्हणतात तरी काय? आपल्या प्रवासाची सुरुवात करूया जलावरण या एका विशाल आणि तितक्याच महत्त्वाच्या संकल्पनेनं. म्हणजे बघा, पृथ्वीवर दिसणाऱ्या पाण्याच्या प्रत्येक रूपाला, मग ते महासागरात असो किंवा ढगांमधील बाष्प, या सगळ्याला एकत्रितपणे जलावरण म्हणतात. कल्पना करा, हे तब्बल तीनशे एकसष्ट दशलक्ष चौरस किलोमीटरवर पसरलेलं एक जागतिक जाळं आहे. आणि ह्या विशाल जलावरणाचा सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता? अर्थातच आपले अथांग महासागर. महासागर म्हणजे फक्त खंडांना विभागणारे खाऱ्या पाण्याचे साठे नाहीत. ते आपल्या ग्रहाचं इंजिन आहेत. हो, हवामानाचं चक्र चालवणारं आणि पृथ्वीवरच्या जीवनाचा ताल नियंत्रित करणारं एक शक्तिशाली इंजिन. आपल्या ग्रहावर हे बघा, पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी आणि आर्क्टिक असे प्रमुख महासागर आहेत. जसं की अटलांटिक महासागर अमेरिका आणि युरोपला वेगळं करतो, तर हिंदी महासागर आशिया, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्यांना स्पर्श करतो.
चला, आता या महासागरांच्या नकाशावर थोडं झूम इन करूया. जिथे पाणी आणि जमीन एकमेकांना भेटतात, तिथे आपल्याला समुद्र, आखात आणि खाडी यांसारखे लहान पण तितकेच महत्त्वाचे जलाशय दिसतात.
तर पहिला थांबा आहे समुद्र. समजा हा महासागराचाच एक लहान भाऊ आहे, जो भूखंडात आतपर्यंत शिरलेला असतो. उदाहरणार्थ आपला अरबी समुद्र किंवा तांबडा समुद्र. आणि समुद्रापेक्षाही लहान असतो आखात. हा समुद्राचा किंवा महासागराचा असा भाग आहे जो जमिनीच्या अधिक आतपर्यंत घुसलेला दिसतो. पर्शियाचं आखात किंवा मेक्सिकोचं आखात ही याची उत्तम उदाहरणं आहेत.
आणि या यादीत सगळ्यात लहान म्हणजे खाडी. ही जमिनीने जवळजवळ वेढलेली एखाद्या अर्धचंद्राप्रमाणे दिसणारी जागा असते. बंगालची खाडी हे तर याचंच एक जगप्रसिद्ध उदाहरण आहे.
आता आपण बघणार आहोत काहीतरी इंटरेस्टिंग, अशा जागा जिथे पाणी आणि जमीन एकमेकांना भेटतात आणि जगाचा नकाशाच बदलून टाकतात.
या दोन महत्वाच्या रचना जगाला जोडतातही आणि तोडतातही. गंमत म्हणजे सामुद्रधुनी आणि संयोगभूमी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक आहे पाण्याचा पूल, जो दोन समुद्रांना जोडतो, तर दुसरा आहे जमिनीचा पूल, जो दोन मोठ्या भूभागांना एकत्र आणतो. एक जोडतो तर दुसरा वेगळं करतो. तर सामुद्रधुनी म्हणजे काय? सोपा आहे. हा एक पाण्याचा अरुंद रस्ता आहे जो दोन मोठ्या समुद्रांना किंवा जलसाठ्यांना जोडतो. जसं की जिब्राल्टरची सामुद्रधुनी अटलांटिक महासागर आणि भूमध्य समुद्राला जोडते, किंवा पाल्सची सामुद्रधुनी जी भारत आणि श्रीलंकेदरम्यान आहे. याच्या अगदी उलट आहे संयोगभूमी, म्हणजे दोन मोठ्या भूभागांना जोडणारा जमिनीचा एक अरुंद पट्टा. आणि इथेच माणसाने कमाल केली. सुएझ आणि पनामासारख्या संयोगभूमी कापूनच मानवाने कालवे तयार केले आणि अक्षरशः जागतिक जलवाहतुकीचा चेहरा मोहराच बदलून टाकला. चला तर मग आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं ते सगळं एकत्र जोडून पाहूया आणि आपल्या मनात जलावरणाचा एक स्पष्ट नकाशा तयार करूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महासागरापासून खाडीपर्यंत पाण्याचा आकार लहान लहान होत जातो आणि या सगळ्यांना जोडणारा दुवा म्हणजे सामुद्रधुनी आणि जमिनींना जोडणारा पूल तो म्हणजे संयोगभूमी. आणि जाता जाता एक विचार, सुएझ आणि पनामा कालव्यांनी फक्त जमिनीचे दोन तुकडे केले की यामुळे जागतिक व्यापार, राजकारण आणि आपल्या प्रवासाच्या पद्धतीचा नकाशाच कायमचा बदलून टाकला? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?